दुपारचे वाजले 4, 2 वाजून 40 मिनटं आणि मी आता जस्ट इथं गोट्यावर आलेलो आहे.
हा. अरे मला सोमवारी काहीतरी काम आलंय.
आपला सोन्याचा उद्या फेरा आपल्याला सावली मैदान देसाई इथं पाहायला मिळेल.
हा, सेंटर.
त्याचीच अपडेट तुम्हाला लाईव्हवरच आता मी देतो.
तुला फोन कर. हा, पण तू बघून घे. असं नाही, असं नाही. नाही ना, असं नाही करायचं. तुझं स्वतः बघ आणि मला सांग ना. स्वतःवरती पण काहीतरी जिम्मेदारी ठेव ना. नाही बघ, मी उगाच नको पैसे फुकट
पाखऱ्या उद्या कदाचित नसणार आहे. आपला सोन्या आणि आपला छोटा सोन्या ही आपल्याला उद्या दोन्ही 50-50 धावणीची बैला उद्या आपल्या सावली मैदान देसाई इथं दिसणार आहेत.
तरी फुकट.
आणि काल भरपूर जणांनी मला लाईव्हवर मेसेज केलेले, दादा सोन्याच्या गोट्यावर लाईव्ह कर.
हा ना रे, भीती काही करतात ते.
आणि माझी ही पहिलीच लाईव्ह आहे सोन्याच्या गोट्यावर. याच्या आधी मी कधीच सोन्याच्या गोट्यावर लाईव्ह नव्हती केली.
हा,
आज ही पहिलीच लाईव्ह आहे. सर्वांनी व्हिडिओला लाईक पण करा आणि नक्कीच व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर प्रत्येकाने काही तुमचे मुद्दे असतील त्या व्हिडिओमध्ये नक्कीच मांडा.
तुला फोन करतो मी.
उद्या फेरा तुम्हाला नक्कीच पाहायला मिळणार आहे. पण फेरा हा उद्या मला तर वाटतं घरच्या गाडीचाच पडणार आहे. कदाचित छोटा सोन्या पण पळू शकतोय उद्या फेऱ्याला. कदाचित आपले जे बागड आहे 50-50 तो सुद्धा उद्या आपल्याला मोठ्या सोन्याच्या बरोबर पलताना दिसेल.
नाही, मग माझ्याकडे मित्र सांगितलं दुपारी नाही करणार.
बसले बघा निवांत एकदम.
संध्याकाळी हेअरकट बिरकट करून, म्हणजे हेअर कलर बिलर करतो ना.
हो, तिकडे पण जाणार आहे मी थोड्या टायमामध्ये मथुरच्या तिकडे पण जाणार आहे. तुम्हाला दाखवीन तिथं पण लाईव्ह करून.
ते नंबर.
कारण आज पूर्ण दिवस मी कामाची सुट्टी घेऊन बैल दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. कारण उद्या मैदान आपला खूप मोठा होत आहे, सावली मैदान. आता मी जस्ट गोलिवलीला गेलेलो, आपलं 8181 रायफल आणि सिकंदर तिथं उतरवले आहेत. आपले जे बालाशेठ गायकर आणि दिनेश शेठ गायकर यांच्या घरी रायफल आणि सिकंदर उतरलेला आहे.
आणि तू बोलतो इथे इथे तुम्ही काय केलंच ना त्यासाठी.
त्यांची मुलाखतसुद्धा येतोय. शर्यत कशामुळे कॅन्सल झाली ती पण तुम्हाला अपडेट थोड्या भेटून जाईल. आणि मी इथूनच जात होतो, तर चला बरं, काल मला भरपूर जणांनी रात्री मी पैलवानच्या गोट्यावर लाईव्ह केलेला, तिथे सांगितलं की सोन्याच्या गोट्यावर पण लाईव्ह करा.
मी नाही केलं, दुसरं कोणीतरी केलं नाही केलं मी रिचार्ज, काय
तर आज पहिल्यांदाच मी सोन्याच्या इथं लाईव्ह, माझ्या लाईव्हवर माझ्या चॅनलवरती सोन्या पहिल्यांदाच दिसतोय, तुम्ही बघू शकता. इथं लाईव्ह करण्याचं एकच कारण आहे मित्रांनो, सोन्याला जितकं पाहावं तितकं कमी आहे, कारण अखंड महाराष्ट्र गाजवलं आहे त्यांनी.
नाही रे बाबा, नाही केलं मी, शपथ नाही केलं केलं सांगतो.
कुठेतरी त्याच्यासारखा बैल पुन्हा होणे नाही.
हा आहे तुझा फोन त्याच्यावर.
बकासूर आला असेल तर नक्कीच दाखवेन तुम्हाला.
आहे 100% आहे फोन तरी.
फेरा कुठला पण परवा तुम्हाला उद्या फेरा पाहायला मिळेल
त्याला समजलं तर एवढ्या लफडी झाली तर
नक्कीच. भरपूर जणांच्या कमेंट येतात, आता वाचायला पण मला भेटत नाही, इतक्या कमेंट चालू आहेत. या कमेंट तुम्ही सर्व व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर तुम्ही नक्कीच व्हिडिओमध्ये मांडू शकता, कारण आज सोन्याचं जितकं नाव या बिंदोर क्षेत्रामध्ये आहे तितकं नाव मला वाटतं कमवलेला, मालकासाठी पळालेला आणि जी मैदानं गाजवलेली, पुसेगावचा एक नंबरचा हिंदकेसरीचा मान मिळवला.
नाही आपण त्याला फक्त पैसे देतो. आता काय करतो आणि कालचं बिल कुठे?
कुठेतरी बघा ना, आता जयदादा पाटील आहे, आज गर्वाने सांगतात की सोन्या हा माझा घरचा सदस्य आहे. मी काम काय करतो तर तुम्हाला माहिती मी भरपूर व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन बघा तुम्ही. मी प्रायव्हेट जॉब करतोय उल्हासनगरला, पण आज शनिवार रविवार, आता उद्या समजा मैदानाला मी सुट्टी घेतलेली आहे, तर आज पण तो एखादा दिवस एक दिवस सुट्टी घेतली मी. हो हो, जाणार आहे मी मथुरच्या इथे पण, तुम्हाला मथुर पण दाखवण्याचा प्रयत्न करीन.
दिला
कारण मुलाखती आता कोणाच्याच भेटणार नाही, कारण उद्या मैदान आहे. आपल्या मुंबईच्या गाडा मालक तुम्हाला माहिती आहेत, पैरे गुपित असतात, त्याच्यामुळे उद्याच्या मुलाखती त्या उद्याच आपल्याला पाहायला मिळतील. आज नियोजनाच्या मुलाखती तुम्हाला कदाचित कोणाच्या पाहायला मिळतील, जास्तीत जास्त म्हणजे नाहीच मिळणार पाहायला, कारण आपल्या मुंबईचा खेळ तुम्हाला माहिती आहे सर्वांना, सर्व गुपित खेळ असतोय आणि कुठेतरी त्या खेळाची चर्चा नको व्हायला म्हणून मुंबईचे गाडा मालक नियोजन आहे ते काही सांगत नाही.
किती वेळ
तिकडे त्या साईडला तुम्ही बघू शकता, दावणीचा नवीन हत्यार तयार होतोय, छोटा सोन्या खूप चांगला पळतोय. त्या दिवशी खिडकाळी मैदानामध्ये पण एक गाडी पळाली, सोन्या आणि तो सच्चा, ही गाडी खूप चांगली पळाली.
केलंच पाहिजे
स्पीड गाडीला खूप चांगला लागतोय, अतिशय पाहण्यासारखा एक जोड पळतोय. आणि आताच माझं बोलणं पण झालं आपले जे केतन दादा आहे त्यांच्याशी, की उद्या कदाचित घरची गाडी पण पळू शकतोय, तर ते मुलाखत नाही देणार, पण उद्या नक्की पाहायला मिळेल.
आता व्हिडिओ काढून घे.
सोन्यासोबत सर्वांना आतुर राहील कोण पळणार आहे सोन्यासोबत, तर उद्या सोन्यासोबत कदाचित छोटा सोन्या पण पळताना दिसेल तुम्हाला, किंवा आपला बागर 50-50 हा सुद्धा पलताना दिसू शकतोय. जयेश दादा पण आले, तुम्ही बघू शकता. किंग मेकर जयेश दादा बघा. आणि सोन्याला बघायला घाटावरनं भरपूर सारी मंडळी इथं आल्यात. पाखऱ्या आता सध्या इथं आता दिसत नाही, पण बघूया जर बोललं जयदादा तर आपण नक्की त्यांना विचारू कसं काय असणार आहे ते.
राहुल
बघा घाटावरनं मंडळी बरीचशी आले. आता मुंबईला उद्या मैदान मोठं आहे ना, तर खूप सारी मंडळी घाटावरनं पण आले. सचिन शेठची मुलाखत घ्या. हो, नक्की घ्यायचा प्रयत्न करीन मी.
डेंजर स्पीड लावतो राहुल, डेंजर स्पीड लावतो. आत्ता झाला, परवा दिवशी दात पाडला त्याने.
हो, दाखवतो तुम्हाला थोड्या टायमामध्ये. आता इथून मी तिथंच जाणार आहे आणि 1001 धावून पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी.
दादा मागव मारेल.
बघा सोन्या उठला आणि मला लांब पलावं लागलं. राग बघा, अजून तोच राग. खरोखर एक काल गाजवला. पायाचा त्रास नसता तर आत्तापर्यंत तुम्हाला सोन्या हा बिंजोरलाच पलताना दिसला असता, पण पायाच्या त्रासामुळं सोन्याला कुठेतरी थांबवला आणि त्याचं फेरं बिरं काढताना आपल्याला नक्कीच आत्ता पण त्या दिवशी एक फेरा झाला आपल्या उसाटण्याच्या मैदानामध्ये, आपला विगरचे आपले पंढरीशेठ फडके यांचा पक्ष आणि सोन्याचा फेरा पडला खूप चांगला.
नाही, नाव घेऊनच द्यायचा.
आणि तर तुम्ही बघता फेरे तर चालूच आहेत आणि उद्या फेरा पण आपल्याला पाहायला मिळेल.
हा. हा, चालेल चालेल. हा हा.
आता येईल.
चाल
बघा आज इतकी लोक लाईव्हवर जुळले आहेत, 300-400 लोक लाईव्हवर जुळतात, तर कुठेतरी काहीतरी क्रेज आहे ना सोन्याची.
चालेल चालेल.
आत्तापर्यंत तो मैदानं त्यांनी गाजवली, खूप सारी मैदानं आत्ता पण तो गाजवण्यासाठी सज्ज होता, पण पायाच्या त्रासामुळं त्याला कुठेतरी थांबवला गेला.
चालेल. हम्म. चालेल चालेल. हा, इथं एक निघली त्याची. घेते का तू बाईट पटकन?
चला मित्रांनो, आता मी जयदादाची मुलाखत घेतो, व्हिडिओ थांबवतो इथं आणि उद्या फेरा कोणाचा आणि काय कोणासोबत पडणार ते आपल्याला जयदादा आपल्याला थोड्या टायमामध्ये माहिती देतात.